नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. काल जसं सांगितल्याप्रमाणे इंट्राडे ट्रेडिंग स्टॉक सोमवारसाठी, त्यासाठीची आपण ही पूर्ण व्हिडिओ आपण बनवतो. ठीक आहे, त्यामध्ये लक्षात घ्या, हे जे शेअर्स मी देतोय हे शेअर्स आपण इंट्राडेसाठी वापरू शकतो. तुम्ही ऑप्शन सुद्धा त्यामध्ये करू शकता, इव्हन तुम्ही इन्व्हेस्टमेंटचा सुद्धा विचार करू शकता. चांगल्या ब्रेकआउट लेवलला शेअर्स आहेत आणि चांगल्या कंपनीज आहेत, मस्त रिटर्न्स दिलेल्या कंपनीज आहेत. सो आपण ह्या आठवड्यासाठी तुम्ही मुवमेंट बघू शकता आणि त्याच्यानंतर जर सोमवार नाही आले तर मंगळवारी डेफिनेटली येईल, हे लक्षात घ्या. आणि इन्व्हेस्ट स्विंगचा विचार करत असाल तर definitely one of the best stock आहे ट्रेडिंगसाठी. चला तर मग सुरू करूयात. ठीक आहे, त्याआधी डिस्क्लेमर सर्वांनी बघून घ्या, वाचून घ्या. ठीक आहे, कारण हे देणं जरुरी आणि गरजेचं आहे सर्वांसाठी. ठीक आहे, ओके, आपण जातो थेट ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्ट्सवरती आणि intraday stocks to trade and invest. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. आपण थेट जाऊया चार्ट्सवरती. आता इथे पहिला स्टॉक तुम्हाला बघायला मिळतोय तो म्हणजे प्रेस्टीज. प्रेस्टीजचा जर विचार केला तर मित्रांनो लक्षात घ्या, हा जो शेअर आहे आपण 4 जूनला हा शेअर कितीला होता बघा, 660. आणि त्यानंतर जर ते ह्याची तुम्ही जर तेजी बघितला तर जवळपास 40 ते 50% या शेअरने तेजी दिलेली आहे वरच्या शेअर. म्हणजे जवळपास जर करंट क्लिअर कट बघायचं झालं तर जवळपास 55% रिटर्न आहे, 362 पॉईंट तुम्हाला एक पर ट्रेड तुम्हाला बघायला मिळाला असता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता हा स्विंगसाठी घेऊ शकता का? Definitely yes. पण आता करंटसाठी म्हटलं तर लक्षात घ्या, हा जो शेअर आहे याने काय केलेलं आहे, एक मोठा ब्रेकआउट दिला आपल्याला. आता कुठला ब्रेकआउट दिला बघा, जर डेलीवरती गेला तर तुम्हाला समजेल हा ब्रेकआउट कोणता आहे. लक्षात घ्या, हा ब्रेकआउट तुम्हाला हा बघायला मिळेल, हे लक्षात घ्या, ट्रेंड लाईनचा एक ब्रेकआउट तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, आता ब्रेकआउट देऊन हा थोडाफार इथे रिटेस्ट झालेला आहे, रिटेस्ट म्हणू शकत नाही, हा ब्रेकआउट थोडा ब्रेकआउट दिल्यानंतर थोडाफार काय इथे हॉल्ट झाला, त्याच्यानंतर हॉल्ट झाल्यानंतर जवळपास काय इथे सुद्धा ब्रेकआउट गेला, त्याच्यानंतर खाली आलं, रिटेस्ट केलं, मग इथे एंड पॅटर्न बघायला मिळालं, त्यानंतर ह्या दोन कॅन्डल्स बघायला मिळतात. आणि दोन कॅन्डल्स कशा आहेत, एक पॉवरफुल बुलिश. लक्षात घ्या, ही एक चांगली ग्रीन कॅन्डल झाली, त्याच्यात छोटी रेड झाली, आणि त्याच्यानंतर परत एक ग्रीन कॅन्डल झालेली आहे, आणि त्यानंतर त्या कॅन्डलला रिजेक्शन आलं तो भाग वेगळा, परंतु काय एक मोठा एक परत एकदा एक चांगला हाय जो आहे मार्केटने टच केला. आता लक्षात घ्या, एकतरी तेजी कंटिन्यू राहू शकते या स्टॉकमध्ये, बिलकुल, कारण आपण हा स्टॉक आता टॉप बघतोय. सर्वांनी लक्षात घ्या, हा जर तुम्ही स्विंगसाठी घ्यायचं म्हटलं तर थोडाफार रिस्की गेम राहणार आहे, कारण का ऑन the top पकडतोय हा शेअर, हे लक्षात घ्या. इंट्राडेचा विषय ना, इंट्राडे डेफिनेटली आपण बाय करू शकतो, परंतु आता लक्षात घ्या, जर हाय तोडून जात असेल तर SL जो आहे हा प्रमाणातच ठेवला पाहिजे आणि टार्गेट जे आहे सुद्धा प्रमाणातच घेतला पाहिजे, कारण मार्केटने ऑलरेडी ह्या स्टॉकने एक मोमेंटम दिलेली आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पण दिलेली म्हणजे ती डायरेक्ट अशी दिलेली नाहीये मोमेंटम, हे पण बघणं गरजेचं आहे की एक तेजीनंतर थोडाफार हॉल्ट राहिला, त्यानंतर तेजी झाली, त्यानंतर हॉल्ट राहिला, त्याच्यानंतर थोडाफार इथे टिकण्याचा प्रयत्न केला, आता सुद्धा तो टिकण्याचा प्रयत्न करतोय 900च्या वरती, हे लक्षात घ्या. आणि 1000ची लेवल जी आहे ही तोडण्यासाठी आपण म्हणू शकतो ब्रेक करण्याचा प्रयत्न करतोय हा स्टॉक, हे लक्षात घ्या.
ओके, सो आता या शेअरमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर लक्षात घ्या, इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्हाला कुठेतरी लोज पकडायला लागेल, कारण इन्व्हेस्टमेंटचा एक नियम आहे. तो नियम म्हणजे कोणता, जो साईडवेज मार्केटला अप्लाय होतो. मी नेहमी म्हणतो अनालिसिसला, काय काय कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता का, ही स्ट्रॅटेजी सिंपल आहे काय? इथे बघा, लोला बाय करा, बाय ॲट the low आणि सेल ॲट the हाय, हा विषय आहे. आता ह्या लोला जर तुम्ही बाय केला असतात, ह्या लोला बाय केला असतात, ह्या लोला सुद्धा एक बायचा विषय होता, मार्केट डेफिनेटली वरती गेलं होतं, हे लक्षात असू. सो आता परत लोची वाट बघू शकतो का? डेफिनेटली तुम्ही जर लोची वाट बघत लक्षात घ्या, हा गेनसाठी शेअर आहे, शॉर्ट टर्मसाठी शेअर आहे, मजबूत स्टॉक आहे, आरामात तुम्हाला मोमेंटम देऊ शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो थोडाफार वेट करा, मार्केट परत एक लेवल 950च्या आसपास येते का, ठीक आहे, किंवा जर हाय तोडून जात असेल तर डेफिनेटली आपण काय करू शकतो, या लेवलच्या वरती किंवा आपण जो शेअर आपण घेण्याचा प्रयत्न करतो स्विंगसाठी वगैरे, थोडीफार कमी इन्व्हेस्टमेंट करा सुद्धा सुरुवातीला, कारण टॉपला आहे. ठीक आहे, जसं जसं वर जाईल तसं असं तुम्ही काय एक जवळपास तुम्ही एव्हरेज करायला चालू करा, हे लक्षात असू द्या. ओके, म्हणजे जवळपास काय अजून पोझिशन जे आहेत, जसं हायर लोज बनून मार्केट, हे हायर लोज आहेत ना, या हायर लोला इथे थोडाफार बाय केला, या हायर लोला इथे थोडाफार बाय केला, ह्या हायर जवळपास काय हायर लोला तेव्हा तुम्ही बाय करा, थोडाफार एव्हरेजिंग करायला चालू करा, थोडीफार इन्व्हेस्टमेंट वाढवायला चालू करा, असं असं जवळपास तुम्ही ह्या टाईपमध्ये आता करंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, हे लक्षात असू द्या. ओके, आता जर टार्गेट ठेवायचं झालं तर किती ठेवू शकतो? ऑलरेडी हा जो शेअर आहे इंट्राडेचा जर विषय केला तर लक्षात घ्या, ह्या लेवलच्या आसपास रिजेक्शन घेतोय, जो ऑलरेडी हा इथे हाय आणि हा हाय कधीच आहे बघा, 2022 ऑक्टोबरचा आहे, परत एकदा ह्या लेवलच्या आसपास जातोय. सो इथून सेलिंग घेऊ शकते का? जर आपण विकलीवरती गेलो तर याचा उत्तर आपल्याला बघायला मिळते का बघूया, इथून आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकते का? विकलीवरती जाऊन उत्तर बघायला मिळते का बघूया. आता विकलीवरती आल्यानंतर तुम्हाला एक क्लीन क्लिअर गोष्ट समजेल की या रेंजच्या आसपास मार्केट जे ह्या लेवलच्या वरती कधी टिकलंच नाही हा स्टॉक. जर तुम्ही इथे पाठी येऊन जर बघितलात सप्टेंबर 2021 मध्ये हा वरती गेला, एक मोठा हाय बनवला, पण त्याच्यानंतर सरळ खाली आलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जवळपास 21 नंतर हा जवळपास 23-24 पर्यंत याच रेंजमध्ये होता, त्यानंतर आता परत हा जातोय. म्हणजे लक्षात घ्या काय की जर ही लेवल एकदा दोनदा तोडत असेल आणि तोडण्याचा प्रयत्न करेल, तिसऱ्यांदा जर जात असेल तर समजून घ्या एक मोठा मेन लेवलचा ब्रेकआउट आहे आणि सस्टेन जवळपास झाला, त्याच्यावरती टिकला, definitely one of the biggest breakout. आणि थोडक्यात काय तुम्हाला सांगतो, एक मोठी रेंज जी आहे तुम्ही पकडू शकता, हे लक्षात घ्या. सो आता इंट्राडेचा विचार करता इंट्राडेला कसा ट्रेड घेऊ शकता? इंट्राडेचा विचार केला तर लक्षात घ्या, हायच तुटणं गरजेचं आहे. हाय तुटला तर पहिलं जे टार्गेट असणार आहे आपल्या थेट 1047च्या आसपास. इंट्राडेचा विषय सांगतोय मित्रांनो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, परंतु जर राहिला, होल्ड करत राहिला तर होल्ड तो ह्या रेंजमध्ये करणार आहे, कोणती या लेवलमध्ये कुठेतरी हा जो शेअर हा साईडवेज राहू शकतो थोडाफार, आणि मग कुठेतरी परत एकदा ब्रेकआउट ह्यासारखं बघायला मिळू शकतं, साईडवेज राहून मग ब्रेकआउट, हे लक्षात असू. ओके, माझ्याबद्दल तुम्हाला क्लीन क्लिअर कट समजलंय का कसा ह्या लेवल स्टॉकमध्ये आपण ट्रेड घेऊ शकतो? स्विंग साठीचा विषय सुद्धा तोच आहे, ही लेवल जी याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या.
ओके, त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया, तो म्हणजे झोमॅटो. झोमॅटो किती जणांना आठवतो? 50-57च्या आसपास होता आणि राकेश झुनझुनवालांची ती जी स्टेटमेंट होती, ठीक आहे, फेक व्हॅल्युएशन आहे. पण तोच जो शेअर आहे तो किती वाढलाय बघा. तो जो शेअर आहे किती, लक्षात घ्या, मार्केटमध्ये न्यूज हाईप करतात हे लक्षात घ्या. आणि बरेच लोक जे आहेत स्टॉक मार्केटमध्ये ट्रेड कसे करतात, स्टॉक मार्केटमध्ये ट्रेड जे असे करतात की त्यांना फक्त काय करायचंय, मार्केटमध्ये एंटर केल्यानंतर त्यांना फक्त फटफट पैसा कमवायचा आहे आणि त्यासाठी ते कॉल्स असतात. मग लक्षात घ्या, स्पेक्युलेटर्स खूप काही आहेत मार्केटमध्ये, हे लक्षात घ्या. शिकणारे खूप कमी लोक असतात. सो आजची ही कॅन्डल आहे, ह्याच कॅन्डलचा हाय आणि जिथे क्लोज झालं ती लेवल मार्क करूया आपण. हाय कॅन्डलचा हाय नाही, कॅन्डलचा लो आणि जिथे क्लोज दिलं ना ती लेवल मार्क करूया, कारण का कॅन्डल मोठी आहे. आता ह्या पार्टचा प्राइस ऍक्शन किंवा माझा जो एक सायकोलॉजीचा विषय काय तो तुम्ही समजून घ्या, ठीक आहे, लक्षात घ्या. आता मार्केट ओपनिंग वरती जवळपास अवलंबून आहे. झोमॅटो जर या रेंजमध्ये ओपन होत असेल तर परत ही लेवल तोडण्याचा प्रयत्न करू शकतो 262, आणि या लेवलच्या वरती होल्ड केलं तर डेफिनेटली तुम्हाला टार्गेट जे आहे 280 पर्यंत तुम्हाला बघायला मिळू शकतो. एक बेस्ट मुवमेंट काय म्हणू शकतो मी, बेस्ट. आणि इथून जर खाली जर आलं तर लगेच सेल करत आहे का, अजिबात करू नका. या लेवलच्या खाली कुठेतरी होल्ड केलं, लक्षात घ्या, हा जो गॅप आहे हा गॅप एका दिवसात मार्केट भरत नाही, थोडाफार इथे फर्स्ट ब्रेक आउट करण्याचा प्रयत्न करू शकतो. 243च्या खाली नाही, 243च्या खाली थोडाफार होल्ड करू देत, सरळ निघाला खाली तर डेफिनेटली टार्गेट तुम्हाला 230 पण थोडक्यात काय एक प्रॉफिट बुकिंग मध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतो. दोन्ही लेवलला शेअर तुम्हाला हा मजबूत मुवमेंट देताना बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू. ओके, समजलाय का झोमॅटो? त्याचबरोबर आपण जातो तो म्हणजे Rosary, just a second, Rosary Biotech. आता हा स्टॉक, ह्या जो शेअर आहे ना, ह्याचा जेव्हा IPO आला होता ते मला अजून माहिती आहे की अजूनही आठवतं, मी त्याच्यानंतर जास्त हा शेअर बघितलेला नाही. ठीक आहे, हा शेअर अक्षरशः कुठेतरी खाली होता, हा शेअर अक्षरशः कुठेतरी खाली होता, लक्षात घ्या. त्यानंतर ह्या शेअरचा बरोबर बघितला मुवमेंट किती आली बघा, जवळपास 1588 पर्यंत आली आणि त्यानंतर हा जो शेअर आहे जवळपास 555च्या आसपास कुठेतरी ट्रेड होतो. आता परत एकदा ही जी लेवल आहे ना, ही लेवल किंवा हा हे जे लोज जे मी मार्क केलेले आहेत हे आत्ताचे नाही, ते आधीचेच आहेत खरं सांगायचं तर. सो इथपर्यंत मार्केट परत जाण्याचा प्रयत्न करतोय हे लक्षात असो. ओके, आता एकतर ह्या लेवल पर्यंत तो जाण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यानंतर ह्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. ती रेंज म्हणजे आपण पकडू शकतो ही, तर पाठी गेला तर समजेल ती ही जी लेवल एक चांगली सपोर्ट म्हणून ते काम करताना बघायला. ओके, आता ह्याच्यावरती होल्ड करून जर जात असेल तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. Yes, one of the best stock आहे, 926 वरती बाईंची रेंज तुम्हाला पकडू शकता. ठीक आहे, इन्व्हेस्टमेंट साठीचा विषय ऑलरेडी हा एक ब्रेकआउट देतोय. ठीक आहे, एक लो बनवून जेव्हा हा ब्रेकआउट देतोय, थोडाफार खाली आला तर डेफिनेटली इथे तुम्ही बाय करू शकता किंवा ही लेवल तुटल्यानंतर थोडीफार इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता किंवा थोडीफार स्विंग साठीचा विचार करू शकता. टार्गेट जे आहेत, जसं जसं वरच्या दिशेने जसे जसे तुम्ही बुक करा, पण लक्षात घ्या 970 आता जवळपास आलेला आहे रिजेक्शन लेवलच्या आसपास. ह्या लेवलच्या वरती कसा होल्ड करतोय हे बघणं गरजेचं आहे. लेवल तुटली तर डेफिनेटली वन ऑफ the वरच्या दिशेने एक चांगली मुवमेंट जी आहे ती आपल्याला बघायला मिळू शकते. ते 1000 पर्यंत सुद्धा हा जो स्टॉक आहे हा मजल मारताना बघायला मिळू शकतो.
त्यानंतर आपण जातोय ते म्हणजे नझारा. नझारा टेक्नॉलॉजीज हा एक आपण म्हणू शकतो गेमिंग कंपनी आहे. ठीक आहे, आणि मी खरं सांगायचं असेल तर वन ऑफ the हा सुद्धा बेस्ट स्टॉक आहे ट्रेडिंगच्या विषयाचा केला तर. ठीक आहे, ऑलरेडी हा शेअर 750च्या आसपास होता जेव्हा IPO आला होता, आणि त्यानंतर हा शेअर 1600 पर्यंत गेला. आणि त्याच्यानंतर हा जी डीप आहे ही काही वर्षभर खूप वर्षाचा होता, 400-500च्या आसपास होता. हा जवळपास जर ह्या लेवलच्या आसपास लोला जर तुम्ही घेतला असाल, आता पण 24 ने 25 ने 500-700च्या आसपास होता. आणि त्यानंतर ही जी मुवमेंट आहे तुम्हाला ही बघायला मिळते, एक चांगली बुलिश मुवमेंट. ठीक आहे, आणि त्यानंतर एक चांगला अपट्रेंड तुम्हाला शेअरमध्ये बघायला मिळेल. आता करंटमध्ये जर बघायचं म्हटलं तर हा जो स्टॉक आहे का ह्या जो हाय ना, ह्या हायच्या आसपास तो रिजेक्शन घेतो, बरोबर. त्यानंतर आता सपोर्ट कुठे घेतोय, सपोर्ट तो ह्या लेवलच्या आसपास कुठेतरी घेण्याचा प्रयत्न करतोय. जस्ट सेकंड, ती लेवल म्हणजे या रेंजमध्ये हा शेअर आहे. आता इंट्राडेचा विचार केला तर लक्षात घ्या, जर खाली आलं तर सेल करू शकता. सेल कितीचं, 946च्या खाली तुम्ही हा स्टॉक जो आहे बिंदास सेल करू शकता, हे लक्षात घ्या, थोडंफार खालच्या दिशेने. ओके, परंतु जर एक चांगला हाय परत बनवायचा प्रयत्न करत असेल तर डेफिनेटली आपण काय करू शकतो, हा जो हाय आहे 1032 ह्याच्यावरती कुठेतरी हा शेअर टिकत असेल तर डेफिनेटली तुम्हाला एक बाईंग मोमेंटम बघायला मिळू शकते, ती म्हणजे ह्या लेवलच्या वरती. टार्गेट आपला सेट किती, 1088. ओके, सो आता परत बघा, हा जो स्टॉक आहे इंट्राडेचा जर तुम्ही विचार केला तर ह्या रेंजमध्ये ओपन होऊन जात असेल वरच्या दिशेने 991 की आपण टोटल 1000 पॉईंटच पकडू, 1000च्या वरती जर टिकत असेल तर डेफिनेटली तुम्हाला 20-25 पॉईंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकतात. पण गॅप अप ओपन जर या रेंजमध्ये कुठे ओपन सरळ जात असेल तर 1025च्या वरती बिंदास बाय करा. आणि ही सुद्धा स्विंगची लेवल राहणार आहे, सरळ टार्गेट 1100 घ्या. आणि SL जो आहे अवरली टाइम फ्रेम वरती हायर जसे हायज बनून जातील, हायर लोज आणि हायर हायज बनतील त्या लेवलच्या त्या दिशेने तुम्ही तुमचा SL टाकू शकता. किंवा काय करा, 25, 26 किंवा 30 च्या आसपास कुठेतरी मुव्हिंग ॲव्हरेज लावा, जेणेकरून तुम्हाला एक त्या मुव्हिंग ॲव्हरेज प्रमाणे तुम्ही SL जो आहे तुमचा ट्रेड करू शकता. ओके, त्यानंतर डिलिव्हरी. ओके, ही सुद्धा आत्ताच आलेली आहे कंपनी करंटमध्ये मार्केटमध्ये. ठीक आहे, आता बघा हा जो शेअर आहे 22 मध्ये जवळपास IPO आला, त्याच्यानंतर तुम्हाला 600-700 पर्यंत भेटला आणि मग तुम्हाला हा फॉल बघायला मिळाला आणि त्याच्यानंतर हा जो स्टॉक आहे एक रेंजमध्ये होता. ठीक आहे, लक्षात घ्या. आता डिलिव्हरीचा विचार केला तर हा ब्रेकआउटला आहे करंट सिच्युएशनला, मोठ्या ब्रेकआउटला असतो. ठीक आहे, आता लक्षात घ्या, इंट्राडेचा म्हटलं तर 420च्या वरती बाय करू शकता, परंतु जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं आहे शॉर्ट टर्मसाठी बाईंगचा विषय आहे तर 30 पर्यंत 420च आहे, हे लक्षात घ्या. तर ऑलरेडी त्यांनी काय केलेलं आहे, एक व्यवस्थित रिजेक्शन झोन होती, ह्याच्यावरती ब्रेकआउट करून रिटेस्ट करून हा वरती चालला, एक चांगला पॉझिटिव्ह पॅटर्न बनवून जर 420च्या वरती होल्ड करत असेल डेफिनेटली आपण बाईंगचा विचार करू शकतो, स्विंग साठी करू शकता किंवा तुम्ही थोडंफार शॉर्ट टर्मसाठी सुद्धा विचार करू शकता, हे लक्षात घ्या.
काय म्हणतो मी, ह्याला जो आहे आपण शॉर्ट टर्मसाठी सुद्धा विचार करू शकतो. एक वरचे हे टार्गेट्स तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात. SL तुमचा ह्या लोच्या खालीच राहणार आहे, हे लक्षात घ्या. आणि इंट्राडेचा सुद्धा विषय तुम्हाला मी आताच सांगितलेला असेल. ठीक आहे, त्याचबरोबर पटकन आपण जाऊया सिम्फनी. ठीक आहे, सिम्फनीचा विचार केला तर ही जी कंपनी आहे जवळपास एक मोठ्या मुवमेंट जवळपास आपण पकडू शकतो. थोडाफार आपण आठवलं की समजतं की हे जे स्टॉक्स आहेत ते किती आहे. हे बघा, हे जवळपास 2017-18च्या आसपास हा 2148च्या आसपास होता आणि त्यानंतर त्या रेंजपर्यंत कुठे कधी पोहोचलेला नाही, हे आपल्याला क्लिअर कट बघायला. ठीक आहे, आता ही जी लेवल आहे ह्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न खूप केलेला आहे याच्या आधी सुद्धा 1200च्या वरती, आणि त्यानंतर तो गेला जास्तीत जास्त किती 1500 पर्यंत, हे लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, 1200ची लेवल तोडण्याचा प्रयत्न ह्याच्या आधी सुद्धा केलेला होता, सेलिंग आली, ठीक आहे, 1070 पर्यंत, त्याच्यानंतर परत एकदा जाण्याचा प्रयत्न करतो. आता सर्वात महत्वाचा विषय म्हणजे ही जी कॅन्डल बनलेली आहे टॉपला, ती कशी कॅन्डल आहे बघा. ही कॅन्डल काय सांगण्याचा प्रयत्न करते, ही कॅन्डल सांगण्याचा प्रयत्न करते की जवळपास वरून प्रेशर आहे, बरोबर. आता हा प्रेशर जर कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली या लोच्या खाली तुम्ही थोडंफार सेल करून तुम्ही थोडेफार टार्गेट घेऊ शकता 20-25 पॉईंट खालच्या दिशेने. ओके, कारण सेल आला की थोडाफार प्रॉफिट बुकिंग किंवा थोडीफार एक मोठी रेड कॅन्डल बघायला मिळू शकते. परंतु साईडवेज ओपन झाला आणि ह्याच कॅन्डलच्या आतमध्ये एक छोटी कॅन्डल झाली तर मग आज सोमवारी तुम्हाला ब्रेकआउट बघायला मिळेल असं नाही. जर हाय तोडून जात असेल तर डेफिनेटली 1280च्या वरती तुम्ही एक बाय करू शकता. पण त्याच्या आतमध्ये जर छोट्या छोट्या कॅन्डल्स बनायला लागल्या तर समजा मार्केट थोडंफार ह्या रेंजच्या वरती एक होल्ड करण्याचा प्रयत्न करते, ठीक आहे, आणि होल्ड करून बघ तुम्हाला ह्या जो ट्रेंड आहे हा रिझ्यूम बघायला मिळू शकतो. त्यामुळे इथे थोडंफार पेशन्सची गरज आहे आणि व्यवस्थित प्राइस ऍक्शन बघण्याची गरज आहे, हे लक्षात घ्या. ब्रेकआउट मिळाला तर लगेच ब्रेकआउटला बाय करू नका, थोडाफार ब्रेकआउट सस्टेन होऊन दे, टिकू दे आणि मग तुम्ही त्याच्यावरती बाय करू शकता. ओके, त्याचबरोबर आपण जाऊया तो म्हणजे SML. Okay, आता ह्या स्टॉकमध्ये जर टोटल बघायचं झालं, हा शेअर जवळपास एक चांगली मोमेंटम आपल्याला बघायला मिळाली. ठीक आहे, येत्या काही दिवसात म्हणजे जवळपास म्हणू शकतो फेब्रुवारी 2024 पासून हा एक मोमेंटला आला आणि त्यानंतर हा जवळपास स्टॉक कसा आहे, हा साईडवेज शेअर आहे. ठीक आहे, आता साईडवेज असल्यामुळे विषय कसा असतो लक्षात घ्या, जेव्हा कुठलाही स्टॉक साईडवेज आपल्या मर्जीप्रमाणे तर नसतो, हा जो कुठलाही शेअर असो, मार्केट असो, निफ्टी बँक निफ्टी असो, जेव्हा चॉपी असतात, साईडवेज असतात, म्हणजे काय बिग हँड्स एक्सचेंज होतात त्या ठिकाणी, हे लक्षात घ्या. आता इथे सुद्धा जर ट्रेंड लाईन तुम्ही काढला आणि दोन ट्रेंड बघायला मिळतात, म्हणजे वरून दाबण्याचा प्रयत्न करतायत आणि खालून उचलण्याचा प्रयत्न करतात, हा स्टॉक क्लिअर कट बघायला मिळतो. एकदा हा ब्रेकआउट पण होता पण हा फेक होता, बरोबर. मी निफ्टी बँकचे अनालिसिस करताना सांगितलं होतं, निफ्टी बँकला सुद्धा ब्रेकआउट होता, ठीक आहे, जरा गॅप डाऊन ओपन झालं शुक्रवारी, मग मार्केट वरती आलं, म्हणजे जवळपास काय हा ब्रेकआउट होता पण टिकला का नाही, परत मार्केटवरती आलं, हे लक्षात घ्या.
सो आता वरच्या दिशेने तोडण्याचा प्रयत्न करते. जर हा ब्रेकआउट आणि ही रिटेस्ट आहे जर इथून जात असेल तर डेफिनेटली बाईंगची रेंज आपल्याला वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. हे लक्षात, जवळपास काय हाय जो आहे तुटणं गरजेचं आहे. इंट्राडेचा विचार करत असाल तर हा जो शेअर आहे 2270च्या वरती बाय करू शकता. स्विंगसाठी सुद्धा एक बेस्ट स्टॉक आहे ट्रेडिंगसाठी, हे लक्षात घ्या. ह्याच्यावरती बाय करा किंवा थोडेफार अग्रेसिव्ह असेल तर याच्यावरती डिफेन्सिव्ह असाल स्विंगला तर 2351च्या वरती बाय करू शकता. एका दिवसात रिझल्ट मिळणार नाही, हळूहळू भेटेल. आणि जर सेल करायचं असेल हाच शेअर ते एक 2121च्या खाली तुम्ही सेल करायचा प्रयत्न करा. जवळपास आपण म्हणू शकतो हा जो पॅटर्न बनवतोय हा फेल झालेला आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आपण जातोय तो म्हणजे कोणता, बॅक्टर्स. आता बॅक्टर्स हा one of the best stock आहे. रिटर्न जर बघितलात ना मित्रांनो तुम्ही वेडेवाला, अक्षरशः पागलवाला. हा जो स्टॉक होता जवळपास कुठे 21ला कुठेतरी IPO आला होता 500-600च्या आसपास. त्यानंतर तो 230 पर्यंत खाली गेला 22 जूनला. आणि त्यानंतर हा स्टॉक बघा अक्षरशः जर रिटर्न काढायची झाली तर लक्षात घ्या एक जवळपास 400-450 पॉईंटचे रिटर्न आहे. याचा अर्थ असं नाही की अजूनही हातातून काय केलेलं आहे, अजिबात नसतं. रिटर्न प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. सो आता सुद्धा इन्व्हेस्टमेंटचा जर विचार करायचा म्हणत असाल तर डेफिनेटली ही ट्रेंड लाईन ब्रेक करणं गरजेचं आहे. कारण ह्या लेवलच्या आसपास तो सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय. ओके, आता जर तुम्ही विचार केला जर लेवल तुटली तर लक्षात घ्या इंट्राडेचा जर विचार करत असाल हा शेअर, इंट्राडेचा विचार मी का म्हणतोय कारण थोडाफार काही लोक असतात इंट्राडेचा विचार करणार तर 1444च्या वरती बाय करा, परंतु इन्व्हेस्टचा विषय करत असाल थोडेफार थोडेफार तुम्ही बाय करण्याचा प्रयत्न करा, कारण ह्या लोच्या वरती हा लो बनवण्याचा प्रयत्न करतोय. 50 मुव्हिंग एव्हरेजचा कसा सपोर्ट घेतला बघा इथे मार्केटने. सो आज ना उद्या तो वरती जाणारच आहे. किंवा लोला तुम्ही बाय करायला भियत असाल तर काय करा, कुठेतरी हाय तोडू देत 1400, 800, 1480च्या वरती कुठेतरी टिकू देत, मग तिथे कुठेतरी एंटर करण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर आपण बघतोय ते म्हणजे LTF L&T finance. ठीक आहे, हा जो स्टॉक आहे हा 70-80च्या आसपास होता, आता जवळपास 177च्या आसपास आहे. ठीक आहे, इंट्राडेचा विचार करत असाल तर definitely one of the good stock आहे. बाईंगचा विषय करत असाल तर कुठे बाय करू शकतो? इंट्राडेचा विचार केला तर लक्षात घ्या रेंज आपली असणार आहे ती म्हणजे 180.62च्या वरती होल्ड करत असेल तर कुठेतरी बाय करा. ठीक आहे, हा तोडण्याचा प्रयत्न करतोय का डेफिनेटली, आणि केला तर ही जी लेवल आहे म्हणजे ही ब्रेकआउट झोन पडू शकते इंट्राडेला, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर ही जी ट्रेंड लाईन आहे ही तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर डेफिनेटली ही जी लेवल आहे एक चांगली ब्रेकआउट होऊ शकते, दोन्ही बाजूने चांगलं कन्फर्मेशन आहे, हे लक्षात घ्या. परंतु जर 50 मुव्हिंग एव्हरेजच्या खाली जर होल्ड करत असेल तर डेफिनेटली 172च्या खाली कुठेतरी तुम्ही पुट बाय करून किंवा सेल करण्याचा प्रयत्न करू शकता, हे खालचे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात. ओके, समजलंय का सांगा? स्टॉकचा अनालिसिस पूर्ण काही शेअर्स घेऊन आलो तुमच्या सर्वांसाठी, one of the best stock to trade intraday, swing आणि त्याचबरोबर इन्व्हेस्टमेंटसाठी. ठीक आहे, समजलं असेल तर नक्की तुम्ही लाईक शेअर करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. कमीत कमी लोक सबस्क्राईब करतायत, कमी कमी लोक लाईक करतायत. सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आहे, तुमच्यापर्यंत क्वालिटी कॉन्टेंट घेऊन येण्याचं काम माझं आहे. सो तुमच्या एका सबस्क्राईबमुळे, एका लाईकमुळे आपलं चॅनल वाढतं. त्याचबरोबर कमेंट करा काही प्रश्न असेल तर. खूप लोक मार्केटमध्ये फसलेली असतात त्यांनी, आणि लक्षात घ्या, इंडिकेटर्स भावे तेवढे लावून मार्केटमध्ये कधीच ट्रेड होत नाही. प्राइस ऍक्शन मार्केटमध्ये तुम्हाला खूप काही सांगण्याचा प्रयत्न करते. So flow according to the price action हे लक्षात. आणि जिथे जास्त ट्रेड होतात तिथे जास्त ट्रॅफिक असतं, तिथेच प्राइस ऍक्शन जास्त फॉलो केली जाते. सो आपल्याला सुद्धा तेच करायचं, जिथे जास्त ट्रॅफिक आहे, जिथे जास्त ट्रेड आहे तिथेच आपल्याला एक आणि जे आहे एक व्यवस्थित खरं सांगायचं असेल तर प्राइस ऍक्शन फॉलो करायची, हे लक्षात घ्या. ठीक आहे, समजलंय का सिम्पल स्ट्रॅटेजी? समजले असेल तर काही कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. इथे तुमची मी आता रजा घेतोय मित्रांनो. ओके, धन्यवाद.